आताची सर्वात मोठी बातमी, जगभरात Facebook इंस्टाग्राम डाऊन, अकाउंट होत आहेत आपोआप लॉग आउट. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. जगभरातील Facebook इंस्टाग्राम डाऊन झालं आहे. Facebook इंस्टाग्राम युजर्सचे अकाउंट आपोआप लॉग आउट होत आहेत. यामुळे Facebook इंस्टाग्राम युजर बुचकाळ्यात पडले आहेत. Facebook इंस्टाग्राम डाऊन नेमकं का झालं याबद्दल कोणतीही माहिती समोर आलेली नाही आहे. जगभरात Facebook इंस्टाग्राम युजर्सचे अकाउंट आपोआप लॉग आउट होत आहेत. Facebook आणि instagram अकाउंट अचानक लॉग आउट झाल्याने युजर्सचा गोंधळ उडाला आहे. Facebook सुरू केल्यानंतर युजर्सना मोबाईलवर सेशन एक्सपायर्ड मेसेज आला. त्यानंतर Facebook अकाउंट लॉग आउट झाले आहे. Facebook पुन्हा एकदा लॉग इन करण्याचा प्रयत्न केल्यानंतर पासवर्ड नाकारला जात आहे. तुम्ही फेसबुकच्या होम पेजवर गेल्यावर Facebook तुम्हाला आपोआप बाहेर काढत आहे. Facebook पुन्हा एकदा लॉग इन करण्याचा प्रयत्न केला तर एरर मेसेज येत आहे. त्यानंतर पुन्हा प्रयत्न केल्यानंतर तुमची क्रेडेन्शियल्स नाकारली जात आहे. दुसरीकडे इंस्टाग्रामवरही त्याच प्रकारचा मेसेज येत आहे. त्यामुळे पासवर्ड बदलण्याची गरज नाही, कारण जगभरातील instagram आणि Facebook सेवा विस्कळीत झाली आहे. याबाबत लवकरच Facebook आणि इंस्टाग्रामकडून अधिकृत माहिती देण्याची शक्यता आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.